निरोगी आरोग्यासाठी पावसाळ्यात आवर्जून खा या 10 रानभाज्या. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये बाजारात अनेक प्रकारच्या रानभाज्या उपलब्ध असतात. या भाज्या फक्त आपल्याला पावसाळ्यामध्येच दिसतात. वर्षभर उपलब्ध असलेल्या भाज्या तर आपण नेहमीच खातो, पण या रानभाज्यांचा समावेशसुद्धा आपण आपल्या आहारात नक्की केला पाहिजे, कारण त्या खूप आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या आहेत. रानभाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात लोह आणि अँटीऑक्सिडंट फायबर आढळून येते. ह्या भाज्या शरीरासाठी खूपच लाभदायक आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तर रानभाज्या खाल्ल्याने आरोग्याला खूपच फायदे होतात. त्यामुळे या भाज्या आवर्जून खाल्ल्याच पाहिजेत. तर आपण पुढे पाहूया कोणत्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत. नंबर 1, अळूची पाने. अळूच्या पानांचे सेवन केल्याने या पानांमधील पोषक तत्व हे रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी फायदेशीर ठरतात. या पानाचे सेवन केल्याने तणावाची समस्यासुद्धा होत नाही. तसेच अळूच्या पानामध्ये व्हिटॅमिन ए मोठ्या प्रमाणात असते, जे की डोळ्यांसाठी खूपच फायदेशीर ठरते. यामुळे अळूच्या पानाचे सेवन केल्याने डोळ्याचे आरोग्य चांगले राखण्यास मदत होते. त्याचप्रमाणे डोळ्यांच्या मांसपेशीसुद्धा अळूच्या पानाने मजबूत होतात. त्यामुळे आपल्या आहारात अळूच्या पानाचा समावेश आवर्जून करावा. जर तुम्हाला वारंवार सांधेदुखीचा त्रास होत असेल तर दररोज अळूच्या पानाचे सेवन करणे तुमच्या त्रासासाठी फायदेशीर ठरू शकते. अळूची पाने वजन कमी करण्यासाठी सुद्धा अतिशय फायदेशीर आहेत. या पानांमध्ये असणारे फायबर पचनक्रिया सुधारते, त्यामुळे वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. त्यामुळे आहारात अळूच्या पानांचा समावेश नक्की करा. नंबर 2, तांदूळजा. तांदूळजा ही एक गावाकडची लोकप्रिय अशी रानभाजी आहे. या भाजीमुळे शरीराला भरपूर प्रमाणात जीवनसत्वे मिळतात, म्हणून तांदूळाची भाजी आवश्यक खावी. जर कोणाला गोवर कांजण्या आल्या किंवा खूप ताप आला असेल तर शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी तांदूळाची रानभाजी ही फार उपयुक्त ठरते. त्यामुळे तांदूळाची भाजीसुद्धा आवर्जून खा. नंबर 3, आंबाडीची भाजी. आंबाडीच्या भाजीत मोठ्या प्रमाणात कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, झिंक, जीवनसत्वे अ आणि क अशा पोषक घटकासह खनिजांचा उत्तम स्रोत आहे. या भाजीची चव आंबट असली तर या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात लोह, फॉलिक ॲसिड याच्या उपलब्धतेमुळे रक्तवर्धन होते, म्हणजेच आपल्या शरीरातील रक्त वाढते. डोळे, केस, हाडांसाठी आणि रक्तदाब नियंत्रणासाठी ही भाजी फारच उपयुक्त आहे. नंबर 4, लाल माठ. लाल माठात अनेक पोषक गुणधर्म असतात. या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, सी, के हे व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत. शिवाय यात कॅल्शियमचं प्रमाणसुद्धा भरपूर आहे. ज्यांना कॅल्शियमची कमी आहे त्यांनी तर ही लाल माठाची भाजी आवश्यक खाल्लीच पाहिजे.
लाल माठाची भाजी नियमितपणे आहारात घेतल्यामुळे शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रित राहते, तसेच आपले वजनसुद्धा कमी होण्यास मदत होते, म्हणजेच वजनसुद्धा नियंत्रणात राहते. लाल माठात असलेल्या व्हिटॅमिन एमुळे डोळ्यांची दृष्टी तीक्ष्ण होते. त्यामुळे लहानांपासून वृद्धांपर्यंत दररोजच्या आहारात लाल माठ जरूर खाल्ला पाहिजे. नंबर 5, पात्रीची भाजी. ही एक रानभाजी आहे आणि ती आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. या भाजीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, ज्यामुळे विविध शारीरिक समस्यांवर आरामात मात करता येते. तसेच पात्रीची भाजी पचनासाठी चांगली असते, ज्यामुळे त्यांना अपचन आणि बद्धकोष्ठता आहे त्यांनी ही भाजी नियमितपणे खावी. तसेच कावीळ आणि यकृताचा इतर आजारांमध्ये सुद्धा पात्रीची भाजी फारच उपयुक्त आहे. बाळंतींसाठी सुद्धा ही भाजी खूपच फायदेशीर आहे, कारण ती स्तनपान करणाऱ्या मातांमध्ये दूध वाढवण्याचे ही भाजी काम करते. तसेच या भाजीमध्ये असलेली पोषक तत्व रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे काम करते, त्यामुळे ही भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे. नंबर 6, घोळाची भाजी. घोळाची भाजी ही एक रानभाजी असून ती बुळबुळीत आणि चवीला थोडी वेगळी असते. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स, मिनरल्स, फायबर असतात. तसेच या भाजीत फॅटचे प्रमाण आणि कोलेस्ट्रॉलचे प्रमाण 0 असते. हृदयाच्या आरोग्यासाठी तर ही घोळाची भाजी फारच उपयुक्त आहे. तसेच या भाजीमुळे वजन कमी होण्यास मदत होते, तसेच रक्तातील हिमोग्लोबिन वाढते आणि मूळव्याध कमी करण्यासाठी सुद्धा ही भाजी फारच उपयुक्त आहे. त्यामुळे दररोजच्या आहारात या भाजीचा समावेश जरूर करा. नंबर 7, करटुले. अनेक समस्यांवर रामबाण उपाय म्हणून ही रानभाजी ओळखली जाते. करटुल्यांमध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि फायबर मोठ्या प्रमाणात असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे काम करते. तसेच ताज्या करटुल्याचा रस प्यायल्याने उच्च रक्तदाब नियंत्रणात येतो. करटुले हे थंड आणि सहज पचणारे असल्याने पचनक्रिया सुधारते, तसेच भूक वाढवते. करटुल्यांमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने आणि कॅलरीज कमी असल्याने वजन कमी करण्यासाठी करटुले हे फारच उपयुक्त आहेत. करटुल्याची भाजी महाग जरी असली तरी पावसाळ्यात ही भाजी एकदा तरी आवर्जून खावी. नंबर 8, टाकळ्याची भाजी. पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात माळरानावर नजरेस पडणारी रोपवर्गीय वनस्पती म्हणजेच टाकळा. ही भाजी उष्ण असल्याने शरीरातील वात आणि कफ दोष कमी करण्यासाठी ही भाजी मदत करते. तसेच त्वचाविकार, सोरायसिस आणि खरूज कमी करण्यासाठी सुद्धा ही भाजी फारच उपयुक्त ठरते. तसेच लहान मुलांमधील पोटातील कृमी बाहेर काढण्यासाठी सुद्धा या भाजीचा उपयोग होतो. त्यामुळे आहारात या भाजीचा जरूर समावेश करावा. नंबर 9, शेवगा. शेवग्याची पाने, शेंगा, बिया, फुलं, फळं या सर्वातच औषधी गुणधर्म आहेत. शेवग्यांमध्ये दुधापेक्षा चौपट कॅल्शियम आहे, तर 3 केळी इतके पोटॅशियम आहे, तर 6 केळी इतके व्हिटॅमिन सी आहे.
तसेच शेवग्याच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स आणि इतर अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्याने ही भाजी रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी फारच उपयुक्त आहे. तसेच या भाजीमध्ये फायबर जास्त असल्याने पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेची समस्यासुद्धा फार कमी होते. शेवग्याची भाजी नियमित खाल्ल्याने वजन कमी करण्यास मदत होते, तसेच चयापचय सुधारते, साखरेची पातळी नियंत्रित होते. नियमित शेवगा खाल्ल्याने चिंता, मूड स्विंग्स कमी होतात. तर आईचे दूध वाढवण्यासाठी सुद्धा ही भाजी फारच फायदेशीर ठरते. त्यामुळे आहारात शेवग्याच्या शेंगा आणि शेवग्याच्या पानांचा जरूर समावेश करावा. नंबर 10, आघाडा. गणपतीला वाहिल्या जाणाऱ्या दुर्वांसोबत आघाडाही गणपतीला वाहिला जातो. रोपवर्गीय आघाडा जंगलात, पडीक जमिनीवर, रस्तेकडेला मुबलक प्रमाणात पावसाळ्यात मिळतो. तिची मुळे, पाने, फुले, फळे हे फारच औषधी आहेत. तसेच आघाड्याची भाजी शरीराला थंडावा देण्याचे काम करते. आघाड्याच्या भाजीचा काढा सर्दी, खोकला आणि कफ झाल्यास खूपच गुणकारी ठरतो. आघाड्याची भाजी खाल्ल्याने शरीरातील चरबी कमी होण्यास मदत होते आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. तसेच आघाडाच्या भाजीचा लेप सांधेदुखी आणि सूज कमी करण्यासाठी सुद्धा फारच उपयुक्त ठरतो. तर अशा प्रकारे पावसाच्या पाण्यावर उगवणाऱ्या वनस्पतीचा आहारातील वापर खूपच फायदेशीर ठरतो. बदलत्या वातावरणात या वनस्पती रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे काम करतात. तसेच गुळवेल, गोकर्ण, मायाळूसारख्या वनस्पतीसुद्धा आपल्या घरातल्या कुंडीमध्ये वाढवता येतात. या वनस्पतीसुद्धा फारच औषधी आणि उपयुक्त आहेत. ग्रामीण भागात अशा रानभाज्यांच्या अनेक पाककृती आजही उपलब्ध आहेत. वरील रानभाज्यांचा आहारातील वापर वाढवण्यासाठी प्रयत्न होणे फारच गरजेचं आहे. त्यामुळे दररोजच्या आहारात या रानभाज्यांचा समावेश जरूर करावा. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.